साक्री शहरात विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. विश्वरत्न बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती निमित्त साक्री शहरात विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील चार व्यक्तींचे दुःखद निधन झाल्याने भव्य मिरवणूक नियोजन रद्द करण्यात आले व साध्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. साक्री तालुका काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने क्लासिक फोटो स्टुडिओ येथे महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. पंचायत समिती साक्री येथे गटविकास अधिकारी श्रीकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. एसटी आगार साक्री येथे आगार प्रमुख सुनील माले, एटीएस कुणाल घरमोडे, IT PK Ahire यांच्या प्रमुख उपस्थितीत बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. तसेच बुद्धविहार आदर्श नगर येथे साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते सह भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय साक्री येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याचा परिचय सुनंदा शिंगाणे यांनी करून दिला. तसेच सर्वस्पर्शी आंबेडकर या विषयावर महाविद्यालयाचे प्राचार्य प्रमोद बेडसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर रामजीनगर येथे तुलसी डोळ्यांच्या हॉस्पिटल नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आला. यामुळे अनेक नागरिकांना या उपक्रमातून मोठा फायदा झाला.